कायद्यात बदल करणं गरजेचं आहे. कायद्यात बदल करणं गरजेचं आहे.
घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे. घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे.
संविधान बदलायचे, संविधानात संशोधन करायचे, काही कामं करायची असतात, त्यासाठी संविधान बदलावं लागतं. संविधान बदलणं काळाची गरज आहे. आपल्याला संविधान बदलावंच लागेल. ही काही वक्तव्य आहेत बी जे पीच्या नेत्यांची. भारतीय जनता पार्टी जेव्हापासून सत्तेत आली तेव्हापासून त्यांच्याकडे त्यांच्याकडनं जे अशी अनेक वक्तव्य करण्यात आली की जेणेकरून त्यांचं मनसुबा जो आहे तो आपल्याला स्पष्टपणे दिसतो. त्यांचं स्पष्ट मत असतं की आम्हाला भारतीय संविधान बदलायचं आहे, आम्हाला संविधानामध्ये काहीतरी बदल करायचा आहे जेणेकरून आमचे कामं होईल. मित्रांनो, कुठे दंगल घडो किंवा कुठे काही घडो, जेव्हा या बी जे पीच्या नेत्यांना प्रश्न विचारला जातो तेव्हा त्यांचं एक उत्तर पक्का असतं किंवा त्याच्यामध्ये एक वक्तव्य नेहमीच केलं जातं, आम्हाला संविधानात बदल करणं आहे किंवा आम्हाला संविधानामध्ये काहीतरी बदल घडवून आणणं गर-, गरज आहे. अशा अनेक वक्तव्य जे असतात भारतीय जनता पार्टीच्या मोठमोठ्या नेत्यांकडनं, दिग्गज नेत्यांकडनं केलं जातं, जेणेकरून त्यांची ही वक्तव्य जे आहे सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही नेत्यांची वक्तव्य पाहणार आहोत ज्यांनी भारतीय जनता पार्टीचे जे नेते आहेत त्यांनी असे वक्तव्य केलेत की त्यांना भारतीय संविधान बदलणं गरजेचं आहे किंवा भारतीय संविधान बदलून त्यांना जे आहे त्या ठिकाणी स्वतःचं कायदा त्यांना म्हणजे त्या स्वतःची कामं घडवून आणायची किंवा इतर काही गोष्टी आहेत त्यासाठी त्यांना संविधान बदलायचं, असे अनेक वक्तव्य आपल्याला पाहायला मिळतात. या लिस्टमध्ये सर्वात अगोदर नंबर येतो पंकजा मुंढे, ज्या की भारतीय जनता पार्टीच्या नेत्या आहेत. बीड या ठिकाणच्या त्या नेत्या असून त्या ज्या आहेत मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येकाला त्यांचं नाव माहीत आहे. पंकजा मुंढे यांचा एक जुना व्हिडिओ आहे जो सोशल मीडियावरती नेहमी व्हायरल होत असतो. त्या व्हिडिओमध्ये त्या स्पष्टपणे बोलताना दिसतात की आम्हाला भारतीय संविधान बदलायचं आहे. तो जो व्हिडिओ आहे त्यामध्ये त्या स्पष्टपणे बोलताना दिसतात की या देशाची घटना जी आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली आहे, परंतु आपल्याला त्या ठिकाणी जाऊन ती राज्यघटना बदलायची आहे. आपल्याला काही नवीन बिलं आणायची, नवीन कायदे आणायचे, नवीन वेगवेगळ्या गोष्टी आणायच्यात असं त्यांनी वक्तव्य केलं आणि त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. तर सर्वात अगोदर तुम्ही त्यांचा तो व्हिडिओ पहा.
या देशाची राज्यघटना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली, तिथे जाऊन घटनेमध्ये आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, आपल्याला बदल करायचा आहे, काही बिलं आणायची, काही नवीन नियम करायचे. केवढा मोठा माणूस तिथे गेला.
मित्रांनो, तुम्ही त्यांचा तो व्हिडिओ पाहिला. हा व्हिडिओ त्यांचा सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. जेव्हा त्यांचा हा व्हिडिओ व्हायरल झाला होता त्यानंतर जे आहे त्यांनी काही दिवसातच या वक्तव्यावरनं माफी देखील मागितली होती आणि या सेंटेन्सवरनं युटर्न घेत त्या असं देखील म्हणाले की मी असं काही वक्तव्यच केलं नव्हतं, तर या उलट मला वेगळं काहीतरी म्हणायचं होतं, तो व्हिडिओ एडिटर आहे, अशा अनेक गोष्टींची त्यांनी त्या ठिकाणी कारणे दिली होती. परंतु मित्रांनो, सत्य काय आहे ते आपल्याला समजलेलं आहेच. यानंतर नंबर येतो उदयनराजे भोसले. छत्रपती घराण्याचे वंशज असणारे उदयनराजे भोसले यांचा एक व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. मित्रांनो, नागपूर या ठिकाणी जी दंगल झाली त्याबाबत त्यांना अनेक प्रश्न विचारण्यात आले आणि त्यासोबत बीजेपीचे जे काही लोक आहेत जे गेल्या अनेक दिवसापासून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करतात, त्यांच्याबद्दल वेगवेगळे वक्तव्य करतात जेणेकरून महाराजांचा अपमान होईल असे त्यांच्याकडनं सेंटेन्स केले जातात आणि त्यांचा विरोध आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक शिवभक्त करत असतो.
परंतु मित्रांनो, याचबाबत जे आहे जेव्हा उदयनराजे भोसले यांना प्रश्न विचारण्यात आला की या लोकांना काय आळा घालण्याचं काम तुमचं सरकार करतंय की नाही किंवा यांच्या विरोधात तुम्ही कुठली ना कुठली कडक पावले उचलायलाच पाहिजे असं वक्तव्य केलं, त्यावेळेस बोलत असताना उदयनराजे सर्वात अगोदर काय म्हणतात ते पहा.
आणि झालीच पाहिजे.
नाही, पण राज्यात तुमचं सरकार आहे, केंद्रात तुमचं सरकार आहे, असं असताना देखील या ज्यांची नावं आपण घेतली, ज्यांच्याबद्दल आपण बोलताय, त्यांच्यावर कुठलीच कारवाई नाही. प्रत्येक वेळेस त्यांना मस्त मुभा मिळते, जामीन मिळते ते आणि त्यांना अटक देखील होत नाही, ते पळून जातात, त्यांचे मोबाईल जमा केले जातात, ते पूर्ण सॉफ्ट असतात.
तुमच्याच पक्षाचे.
हे राज्यात काय सुरू आहे?
एक लक्षात घ्या, कायद्यात बदल करणं गरजेचं आहे, कारण.
उदयनराजे म्हणतात की या लोकांना जे आपल्याला सजा द्यायची आहे त्यांना जे आहे कठोरात कठोर सजा द्यायची, त्यासाठी आपल्याला कायद्यात बदल करण्याची गरज आहे. त्यासाठी आपल्याला कायद्यात बदल करावे लागेल जेणेकरून या लोकांना जे आहे कठोरात कठोर सजा मिळेल किंवा यांना जे आहे चांगली सजा मिळेल. परंतु मग प्रश्न हा उपस्थित राहतो, जर त्या लोकांना सजा द्यायची तर कायद्यात काय बदल करायचा आहे, नेमकं कायद्यात असं काय घडवून आणायचं जेणेकरून लोकांना सजा मिळेल किंवा या लोकांना जे आहे त्यांच्या गुन्ह्याची त्या ठिकाणी सजा मिळेल. आजही आपण पाहतो की आपल्या कायद्यामध्ये असे अनेक नियम आहेत की जेणेकरून जर कोणी कोणाच्या भावना दुखावल्या किंवा एखाद्या महापुरुषाबद्दल जर कोणी से एखादं वक्तव्य काढलं तर त्याला नक्कीच सजा मिळते किंवा त्याला जे आहे त्या ठिकाणी त्या गोष्टीची त्याला सजा दिली जाते. परंतु मग उदयनराजे भोसले यांना नेमकं काय म्हणायचं असा प्रश्न उपस्थित राहतो. मग यानंतर नंबर येतो हरिभाऊ बागडे. हरिभाऊ बागडे हे जे आहेत मित्रांनो सध्या राजस्थानचे राज्यपाल आहेत, परंतु ते महाराष्ट्रातील बीजेपीचे नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये ते अनेक वर्ष खासदार आमदार देखील राहिलेले आहेत आणि त्यांनी जे आहे आता राज्यपाल हे पद जे आहे राजस्थानचं स्वीकारलेलं आहे. परंतु त्यांचा देखील एक व्हिडिओ सोशल मीडियावरती सतत व्हायरल होत असतो. त्यांचा तो व्हिडिओ जो आहे तो नाशिकमधील आहे आणि त्या ठिकाणी बोलत असताना त्यांनी संविधानाबद्दल बोलले. संविधानाबद्दल त्यांनी जे सांगितलं ते म्हणतात की आपलं जुनं संविधान जे होतं त्यामध्ये अनेक देवी देवतांचे फोटो होते, गौतम बुद्धांचा फोटो होतो, महावीरांचा फोटो होतो, श्रीरामांचा फोटो होता, अशा अनेक गोष्टी त्यांनी बोलल्यात. परंतु त्या ठिकाणी ते बोलत असताना पुन्हा एक वक्तव्य करतात की जे जुनं संविधान आहे ते नव्याने छापा आणि नवीन संविधान छापल्यानंतर त्याला त्या जुन्याने नवीन छापलेल्या संविधानाला कोण विरोध करतो किंवा कोणाचा कोण त्यासाठी समोर येतं आपण ते पाहूया, अशा प्रकारचं ते वक्तव्य करतात. तर सर्वात अगोदर तुम्ही त्यांचा तो व्हिडिओ पहा.
पुन्हा छापा. आणि ती मूळ घटना जी आहे तिच्याबद्दल आम्हाला आदर आहे, हिच्याबद्दल आदर आहे, परंतु मूळ घटनेत जे चित्र होते, जो आमचा राष्ट्राचा स्वाभिमान होता, जो राष्ट्राचा स्वाभिमान होता, आमचं ते दैवत होतं. आणि आमचं दैवत हे जरी आणि काढून टाकलं असेल, पुसून टाकलं असेल, तर आमचं या भारत मातेचे लेकरं म्हणून, ह्या भारत मातेचे सुपुत्र म्हणून आम्ही ती मागणी केली पाहिजे की ते चित्र पुन्हा छापा.
आणि आता त्याला कोण विरोध करतं ते पण पाहू.
तर मित्रांनो, आपण पाहिलं की या ठिकाणी जे आहे हरिभाऊ बागडे स्पष्टपणे बोलताना दिसतात की त्यांना जे आहे भारतीय संविधानामध्ये देवी देवतांचे फोटो पाहिजे आणि त्यासाठी जे आहे त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की आपलं जे संविधान होतं ते नव्याने छापण्यात यावं, म्हणजेच आपलं संविधानात थोडेफार बदल करण्यात यावे आणि जेणेकरून ते संविधान जे आहे पुन्हा एकदा छापण्यात यावं आणि त्याला जर कोणी विरोध करत असेल तर त्याला आपण पाहूया, अशा प्रकारचं वक्तव्य ते करतात. मित्रांनो, म्हणजे यांना देखील संविधानात काही ना काही बदल करायचे आहेत. म्हणजे नेमकं यावरनं आपल्याला एक समजत नाही की भारतीय जनता पार्टीचे जे नेते असतात ते हे सेंटेन्स नेहमी का बोलतात. तर आणखी काही व्हिडिओज आहेत, आपण ते पाहणार आहोत. सध्या आता तुम्ही जो व्हिडिओ पाहणार आहेत तो आहे ज्योती मिर्धा यांचा. मित्रांनो, ह्या देखील बीजेपीच्या नेत्या आहेत आणि त्यांचा हा व्हिडिओ थोडा जुना आहे. तो व्हिडिओ आता सोशल मीडियावरती भरपूर दिवसांपासून व्हायरल होत आहे आणि त्या देखील यामध्ये स्पष्टपणे बोलताना दिसतात की भारतीय संविधानामध्ये आपल्याला काही ना काही बदल करावे लागेल, जेणेकरून आपल्याला त्या ठिकाणी जे आहे भारतीय संविधानामध्ये जर बदल करायचे असेल तर सध्या आपल्या बीजेपीच्या ज्या जागा आहेत त्या आपल्याला वाढवावं लागेल, जेणेकरून आपण एकमताने जे आहे भारतीय संविधानामध्ये बदल करू शकू आणि आपल्या सोयीनुसार जे भारतीय संविधान आहे त्यामध्ये आपण नियम कानून त्या ठिकाणी लागू करू, जेणेकरून आपल्यासाठी जे आहे त्या ठिकाणी परफेक्ट असे कामं वगैरे त्या ठिकाणी करता येतील, असं त्या ठिकाणी त्या बोलताना दिसतात. त्यांचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यानंतर त्यांनी जे आहे त्याबद्दल देखील युटर्न मारला होता. परंतु मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्ही त्यांचा तो व्हिडिओ पहा.
देश के हित में कई कठोर निर्णय लेने पड़ते हैं, उनके लिए हमें संवैधानिक बदलाव करने पड़ते हैं। अगर संविधान के अंदर हमें कोई बदलाव करना होता है तो आप में से कई लोग जानते हैं कि उसके लिए दोनों जो हमारे सदन है, लोकसभा और राज्यसभा, दोनों की उसके अंदर अमल चाहिए होती है। लोकसभा में आज भारतीय जनता पार्टी और एनडीए का प्रचंड बहुमत है, उसमें कोई कमी नहीं है, लेकिन राज्यसभा में आज भी हमारी मेजोरिटी नहीं है। अगर इस बार तीसरी बार एनडीए की सरकार आती है।
ह्या ज्या स्पष्टपणे त्या ठिकाणी बोलताना दिसतात की आपल्याला भारतीय संविधानामध्ये बदल करावा लागेल, आपल्याला त्यामध्ये नवीन संशोधन करावं लागेल, वेगवेगळे नियम कानून आणावे लागेल, जेणेकरून त्यासाठी आपल्याला राज्य सरकार, केंद्र सरकार दोन्ही ठिकाणी आपली सत्ता हवी आणि फक्त आपली सत्ताच नाही तर आपण त्या ठिकाणी बहुमताने त्या ठिकाणी आपल्या मेजॉरिटी असायला पाहिजे. आणि त्यांचा तो व्हिडिओ जो आहे मित्रांनो आता मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरती देखील व्हायरल होताना आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, यासोबत आणखी एक व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतो. या बीजेपी नेत्याचं नाव मला नेमकं माहीत नाही, परंतु हा व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आणि हा नेता देखील तेच वक्तव्य करताना दिसतो की जेणेकरून आपल्याला भारतीय संविधानामध्ये बदल करावा लागेल, जेणेकरून आपल्या सोयीचं संविधान होईल, आपल्यासाठी जे नियम कानून लागतात ते आपण त्या ठिकाणी आणू आणि त्यासाठी आपली मेजॉरिटी हवी.
कई नियम बदलने होंगे, संविधान में संशोधन करना होगा और बहुत सारे काम करने। सरकार तो दो सौ बहत्तर पे भी बन जाती है, लेकिन दो सौ बहत्तर की सरकार संविधान में संशोधन नहीं कर।
तर मित्रांनो, आता प्रश्न हा उपस्थित राहतो की जी लोक आहेत, ही जी बीजेपीचे मोठमोठे चेहरे आहेत, हे नेहमी एक सेंटेन्स का करतात? यांच्याकडून हे सेंटेन्स असं बोलून बोलून आपल्या कानामध्ये घोटून टाकण्यात आले की जेणेकरून समोर चालून जर संविधानामध्ये काही बदल देखील करण्यात आलं तर आपल्याला काही वाटायला नको, असं यांचं मत आहे की काय असं दिसून येतं. तरी मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ पाहिजे असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.